नमस्कार, मी डायटिशियन नेहा काटेकर. तुमचं वेट लॉस जर्नी सुरू आहे, डाएट एक्सरसाइज सुरू आहे, तरी तुमचं वजन कमी होणं थांबलं आहे का? अनेकांच्या वेट लॉस जर्नीमध्ये हा पिरियड येतोच, त्याला आपण वेट लॉस प्लॅट्यू म्हणतो. म्हणजे प्लॅट्यू स्टेज येते, तिथून पुढे तुमचं वजन कमी होत नाही. म्हणजे तुम्ही वेट लॉस जर्नी जेव्हा सुरू करता तिथून तुमचं ते तीन चार किलो, काही लोकांचं पाच किलो, काही लोकांचं आठ किलो असं इनिशियली कमी होतं आणि त्याच्यानंतर वेट लॉस बिलकुल होत नाही, थांबून जातं, एक स्थिरावतं. त्याच्यानंतर फॅट बर्निंग प्रोसेस ही थांबून जाते, त्याला आपण प्लॅट्यू स्टेज म्हणतो. तर ही प्लॅट्यू स्टेजसुद्धा आपल्याला ब्रेक करता येते. त्याचे वेगळे वेगळे मेथड्स आहेत प्लॅट्यू स्टेज ब्रेक करायचे. तर अनेकदा आपण बॉडीला कन्फ्यूज करण्यासाठी व्यायामाचा प्रकार बदलतो किंवा डाएटचा प्रकार बदलतो. तर हे तुम्ही नक्कीच तुमच्या तज्ज्ञांच्या मार्गदर्शन दर्शन करून तुम्ही हे ह्या डाएट प्लॅन्स वेगळे वेगळे काय असतात याची माहिती तुम्ही घेऊ शकतात. एखाद्या वेळेस चांगलं काहीतरी वेगळं खायला देणं, जसं बर्गर आहे किंवा आवडीचा स्वीट आहे, तर तसं देखील आपण ह्या प्लॅनमध्ये त्याचा त्या मेथडचा देखील वापर करत असतो की ते एखाद्या वेळेस खायला देणं. तर बॉडीला आपल्याला कधी कधी शॉक स्टेटमध्ये टाकणं खूप इम्पॉर्टंट आहे. शॉक स्टेटमध्ये टाकणं आणि कन्फ्यूज करणं, दोन्ही गोष्टींनी आपण हा प्लॅट्यू ब्रेक करू शकतो. तर तुमचंही असं कधी प्लॅट्यू स्टेज आली आहे का? आली असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये येस लिहून पाठवा आणि अशाच वेट लॉस टिप्ससाठी Just For Hearts चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.